नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. आंबेगाव येथे बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी नसल्याने सोमवारी भर पावसात एका मृतदेहावर नाल्याच्या शेजारी अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ नातेवाईकांवर आली आहे. तालुक्यातील आंबेगाव येथे बौद्ध समाजासाठी अंत्यविधीसाठी जागा व स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने मृत्यूनंतरही मृतदेहाच्या नशिबी हेळसांडच आली. सोमवारी भर पावसात गावाबाहेर नाल्याच्या शेजारीच अंत्यसंस्कार उरकण्याची दुर्दैवी वेळ आली. ही घटना भाजपा आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मतदारसंघातील असून स्मशानभूमीसारख्या मूलभूत सुविधेअभावी नागरिकांना अशा परिस्थितीतून जावे लागत असल्याने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेने स्थानिक पातळीवर संताप व्यक्त होत असून बौद्ध समाजासाठी तातडीने स्मशानभूमीची सोय करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. यापूर्वी अनेक वेळा गावातील नागरिकांनी गावातील पुढाऱ्यांपुढे व सरपंचाकडे स्मशानभूमीसाठी पाठपुरावा केला असला तरी आतापर्यंत मात्र त्यांना अंत्यविधीसाठी जागा व स्मशानभूमी उपलब्ध झाली नाही.